अरे, 9 वाजले तरी अजून सगळे झोपले ती. अलार्म काका गल्ली सोडून गेलं काय?
बाबा, ते अलार्म काका कोण आहेत?
ह्यांच्या लहानपणी बाळा.
पहाटे तर 4 वाजले तरी कोण उठलं नाही. उठा उठा, दिवाळी आली, आंघोळ करायची वेळ झाली. उठा उठा, दिवाळी आली.
अहो काय अलार्म काका, 9 वाजली द्या. पहाटेची उठवायची परंपरा तुम्हीच मोडायला लागलाय.
अलार्म काका आत्ताच्या पिढीनुसार अपडेट झालाय. 9ला उठायची सवय लागल्या. स्वतःच्या मोबाईलवर गजर लावायचा आणि दिवाळीला लवकर उठायचं. उठा उठा, दिवाळी आली, फटाकड्या लावायची वेळ झाली. पळा पळा, दिवाळी आली, शेजाऱ्याचा फराळ संपवायची वेळ झाली. अरे जाताय का नाही?
अलार्म काका आता राकेश काका झाला.
आता नवीन पिढीची परंपरा चालू झाली.